नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांचे Vastu Deepak यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपणा सर्वांना सादर जय जिनेंद्र, नमस्कार. आज आपण पाहूया स्त्रीला गर्भस्थिर झाल्यानंतर विशेष करून पाचवा महिना लागला म्हणजे सुप्रीती नावाचा संस्कार विधी करवितात. या संपूर्ण विधीची आज आपण माहिती पाहणार आहोत. संस्काराचे जीवनात महत्त्व आहे. गर्भाच्या अवस्थेपासून उत्तम संस्कार करायला हवेत. ते बाळाला गर्भात केलेले संस्कार आयुष्यभर विसरत नाहीत. गर्भाला ऐकू येते, म्हणूनच गर्भावस्था हा सुसंस्कार करण्यासाठी सर्वोत्तम काल आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विशेष करून सर्वच धर्मांमध्ये स्त्रीला गर्भस्थिर झाल्यानंतर पाचव्या महिन्यांमध्ये सुप्रीती नावाचा गर्भसंस्कार विधी करवितात. हाही संस्कार मागील संस्काराप्रमाणे मुहूर्त पाहून करावा. पाचव्या महिन्यात करावयाचे सुप्रीती नावाच्या गर्भसंस्कार विधीची संपूर्ण माहिती. सुप्रीती हा संस्कार गर्भधारणेपासून पाचव्या महिन्यात केला जातो. सुप्रीतीचा अर्थसुद्धा प्रीतीप्रमाणेच प्रमोद अथवा हर्ष असा आहे. ठरलेल्या मुहूर्ताच्या दिवशी घरासमोर सडा घालून सुंदर रांगोळी घालावी. घराच्या मुख्य चौकटीस तोरण बांधावे. संपूर्ण वास्तू सुगंधित फुलांनी सजवावे. घरास रोषणाई करावी. घरासमोर सुंदर साजेलसा मंडपही घालावा. सनई, चौघडा अशी वाद्य वाजवीत गर्भवती मातेस सौभाग्यवती वृद्ध स्त्रीकडून अंगाला सुगंधित उटणे लावून अंघोळ घालावे. नवीन वस्त्र व पुष्पमाला अलंकार आभूषणे घालावे. गर्भवती मातेस हळदी कुंकू लावणे, नेत्रामध्ये काजळ घालून त्यानंतर संपूर्ण आपतेष्टासह वाद्य वाजवीत हातामध्ये अष्टद्रव्यादी घेऊन मंदिराकडे गमन करावे. मंदिराला पाहता क्षणी दर्शन पाठस्तुतीस आरंभ करावा. मंदिराच्या जवळ गेल्यानंतर पायावरती पाणी घेऊन प्रथमतः मंदिरास 3 प्रदक्षिणा द्यावेत. आज जाताना निश्चय निश्चय हा मंत्र उच्चारून आपण घंटी वाजवून श्रीमंडपात प्रवेश करावा. वेदी कट्ट्यावरती संपूर्ण पूजेचे साहित्य ठेवून आपण जिनेश्वरांना नमस्कार करावे. पंडितजींच्यासह संपूर्ण अभिषेकाची तयारी करून अभिषेक विधी, शांतिधारा, देवशास्त्र गुरूंचे पूजन इत्यादी झाल्यानंतर यक्षादींचा सत्कार करावा. यक्षादींचा सत्कार झाल्यानंतर आपण शांती हवन विधी करावे. संपूर्ण शांती हवन विधी झाल्यानंतर आरती, विसर्जन, पाठ इत्यादी झाल्यानंतर आपण त्या होमातील भस्म लावावे व ज्या स्थळी आपण संस्कार विधी करवणार आहोत त्या स्थळी जाऊन संस्कार विधीची संपूर्ण तयारी करावी. विशेष करून त्या स्थळी जमिनीवरती साली अक्षत हातरून त्यावरती स्वस्तिक काढावे. त्यावरती लाकडी पाट ठेवून लाल वस्त्र त्याच्यावरती आच्छादन करावे.
पाटाच्या समोर चौरंग ठेवावे. चौरंगाच्या दोन्ही बाजूस दोन समई, चौरंगावरती 5 विडे, त्या चौरंगावरती अक्षता घालून स्वस्तिक काढावे व त्या स्वस्तिकावरती पुण्यावाचन कलशाची स्थापना करावी. संपूर्ण अष्टद्रव्यासह मंत्रसंस्कारासाठी पिवळ्या अक्षता घ्याव्यात. हळदी कुंकवासह आरती सट, काजळ डबा, संपूर्ण ओटीचे साहित्य, विविध प्रकारचे फल, नैवेद्य, मिष्टान अन्न. विशेष करून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये यावेळेस गारवा आणला जातो, तर संपूर्ण गारवाही आपण या विधीच्या समोर ठेवायचा आहे. सुगंधित पुष्पमाला, किरीट, बाजूबंद, गव्हाची माळ. विशेष करून या विधीतील मंत्रसंस्कार विधी करण्यासाठी वयोवृद्ध सौभाग्यवती महिलांना आपण आमंत्रित करायचं आहे. या संपूर्ण महिलासह पंडितजी सांगतील त्या पद्धतीने आपण ही संपूर्ण संस्कार विधी करायची आहे. याही संस्कार विधीमध्ये मागील विधीत सांगितल्या पद्धतीने प्रथमतः मंगलाचरण, मंगलाष्टका, संपूर्ण नित्य पूजाविधी, कलशस्थापन, कलश अर्घ्य, पुण्यावाचन, शांतिभक्तिपाठ इत्यादी संपूर्ण विधी झाल्यानंतर वयोवृद्ध सौभाग्यवती महिलांकडून गर्भवती स्त्रीस हळदी कुंकू लावणे, डोळ्यामध्ये काजळ घालणे, सुगंधित पुष्पाला घालणे. विशेष करून या पाचव्या महिन्यातील गर्भसंस्कार विधीत यवमाला म्हणजेच गव्हाची माळ गळ्यामध्ये घातली जाते. या संपूर्ण विधीबरोबर या पाचव्या महिन्यातील गर्भसंस्कार विधी. यानंतर गर्भवती स्त्रीची साडी चोळीने ओटी भरावी, डोहाळे गीत गावेत. संपूर्ण पाचव्या महिन्यातील सुप्रीती नावाचा गर्भसंस्कार विधी झाल्यानंतर पंडितजींनी हातामध्ये तांबूल आदी घेऊन गर्भवती महिलेसह त्याच्या पतिराजास आशीर्वाद देऊन आशीर्वाद मंत्र म्हणत त्या दोघांच्या डोक्यावरती अक्षता क्षेपण कराव्यात. वृद्धिर्भवतु स्वाहा असा आशीर्वाद देऊन त्यांना संतुष्ट करावे. त्याचबरोबर गर्भवती महिला व त्याच्या पतीसह दोघांनी पंडितजींना प्रति जय जिनेंद्र करून पंडितजींना तांबूल दक्षिणा आदी देऊन त्यांचाही सत्कार करावा. ही संपूर्ण विधी झाल्यानंतर आपतेष्टासह सर्वांनी भोजन करावे. सर्वांनी गर्भवती महिलेला आशीर्वाद द्यावा. यानंतर रोज घरामध्ये भेरी, घंटा, वाद्य वाजवावीत. शांती भक्तिपाठ, भक्तामर स्तोत्र, जिनस्तोत्र आदी म्हणावे. हाही पाचव्या महिन्यातील प्रीती प्रमोद नावाचा संस्कारविधी आपण आनंदित साजरा करावा. यामुळे गर्भवती महिलेचे मन आनंदित, प्रसन्न, हर्ष राहील. आम्ही आपणास पाचव्या महिन्यातील संपूर्ण विधीची माहिती सांगितलेली आहे. आपण पुढील भागात पाहूया पाचव्या महिन्यातील संपूर्ण गर्भसंस्कार मंत्रविधी.
आपणा सर्वांना नमस्कार.